मागील अनेक वर्षापासून आमचे राष्ट्रीय नेते माननीय बालाजी शिंदे साहेब यांच्या खांद्याला खांदा देऊन मी अनेक वर्षापासून काम करीत आहे. या कामाची दखल घेऊन महाराष्ट्रातील समाज बांधवांचा संवाद मेळावा छत्रपती संभाजीनगर येथे 28 तारीख 28/9ला ठेवण्यात आला होता. त्या ठिकाणी सर्व समाज बांधवांनी माझे एकमताने माझी निवड करण्यात आली. माझ्यावर विश्वास ठेवून आणि येणाऱ्या काळामध्ये येथून जे महाराष्ट्रामध्ये जे वादळ निर्माण चालू आहे प्रत्येक समाजाचं ही आरक्षणाविषयी, त्या आरक्षणाच्या विषयावर बालाजी शिंदे साहेबांनी मला खारीचा वाटा म्हणून माझ्यावर जबाबदारी टाकलेली आहे. तरी आम्ही महाराष्ट्रामध्ये 1960 पूर्वी बुलढाणा आणि भंडारा जिल्ह्यामध्ये आम्ही यशीमध्ये होतो आणि भारतामध्ये आमचा धोबी समाज 17 राज्यामध्ये आणि एक केंद्रशासित प्रदेश राज्यामध्ये आम्ही यशी प्रवर्गामध्ये आहोत. आणि आमची 2001ला माननीय बालाजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आझाद मैदान येथे लाखोच्या संख्येने आम्ही मोर्चा काढला होता. यांची दखल घेऊन तत्कालीन मुख्यमंत्री माननीय विलासरावजी देशमुख साहेब यांनी भांडे समिती स्थापन केली होती. भांडे समितीचाही अहवाल आमच्या धोबी समाजाच्या बाजूने आहे आणि केंद्र शासनाकडे ते पाठवलेले आहे. पण जाणून बुजून आम्हाला महाराष्ट्रामध्ये येशी प्रवर्गामध्ये येथील राजकारणी आम्हाला त्यामध्ये घेण्यास टाळाटाळ करत आहे. तरी 10 ऑक्टोंबरला आम्ही सर्व महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यामध्ये कलेक्टर ऑफिसला आम्ही निवेदन देणार आहोत आणि या निवेदनाची शासनाने दखल न घेतल्यास 10 नोव्हेंबरपासून राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis साहेब यांच्या निवासस्थानापुढे माननीय आमचे नेते बालाजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातील सर्व धोबी बांधव त्या ठिकाणी साखळी उपोषण करणार आहेत. वर्षापासून मी जे साहेबासोबत संघर्ष करत आहे यांची दखल घेऊन आमचे राष्ट्रीय नेते बालाजी शिंदे साहेब यांनी समाज बांधवांच्या मेळाव्यामध्ये माझ्यावर विश्वास टाकून माझी निवड केली. त्या निवडीचे मी समाज बांधव आणि बालाजी शिंदे यांचे कदापिही ऋण विसरणार नाही आणि मी समाज बांधवासाठी तत्पर कार्यास तयार आहे.